नमस्कार, मी डॉक्टर पवार. आज आपण अटकेसंदर्भातील आणखीन एक महत्त्वपूर्ण निर्णय जो फेब्रुवारी 2025मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी निकाल जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शक तत्त्व जी आहेत ती पोलिसांना देण्यात आलेली आहेत. तर हा निर्णय काय आहे आपण पाहूया. सारांश असा आहे की या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं की आरोपीला अटक करत असताना 22(1) भारतीय संविधान अंतर्गत अटकेची कारणे सांगणं बंधनकारक आहे. आरोपीला कोणतीही कारणे न सांगता अटक करण्यात आलेली होती. ती माहिती त्याच्या पत्नीला देण्यात आलेली होती, जे घटक 22(1)चे स्पष्ट उल्लंघनात मोडतो. यामुळे न्यायालयाने अटक अवैध ठरवली आणि आरोपीला तात्काळ मुक्त करण्याचे आदेश दिले. तसेच पोलीस अधिकारी व राज्य सरकार यांना अटक प्रक्रियेबाबत आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. केसचं नाव आहे विहान कुमार विरुद्ध हरियाणा राज्य. हे एक क्रिमिनल अपील 621/2025 आणि विशेष अनुमती याचिका फौजदारी क्रमांक 13320/2024 मधून उद्भवलेलं प्रकरण आहे. यामध्ये न्यायालयाने काय महत्त्वाचे निर्देश दिलेले आहे ते 1 ते 7 निर्देश आपण त्या ठिकाणी पाहूया की घटक 22(1) अंतर्गत अटक झालेल्या व्यक्तीस अटक का केली आहे हे स्पष्टपणे, प्रभावीपणे आणि त्याला समजेल या भाषेत सांगणे बंधनकारक आहे. दुसरं, अटकेची कारणं ही जी आहेत ती लेखी स्वरूपात देणे हे सर्वोत्तम पद्धत मानण्यात आलेली आहे. केवळ तोंडी माहिती देऊन चालणार नाही. पुरावा सादर करण्याची जबाबदारी ही पोलिसांवरती आहे. केवळ तोंडी सांगणे, केस डायरीत नोंद केलेली आहे एवढं जे आहे ते त्या ठिकाणी पुरेसं होणार नाही आहे. त्याला अनेक बाबी ज्या आहेत ते तपासून पडताळाव्या लागणार आहेत. घटक 22(1)चे उल्लंघन झाल्यास अटक, कोठडी आदेश किंवा रिमांड हे सुद्धा अवैध ठरवले जातात. जरी चार्जशीट दाखल झाली तरी देखील न्यायालयाने पोलीस यंत्रणेसाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. न्यायालयीन मॅजिस्ट्रेटने अटकेनंतर घटक 22(1)चे पालन झाले आहे की नाही हे तपासण्याची जबाबदारी त्यांच्यावरतीही उत्तरदायित्व ठेवण्यात आलेलं आहे. बेकायदेशीर अटकेच्या प्रकरणात न्यायालय कोणत्याही परिस्थितीत जामीन देऊ शकते. कितीही कठोर कायदा असू द्या, त्याच्यामध्ये जामीन मिळणं जे आहे ते अनावश्यक आहे. आता याचा पोलीस यंत्रणेवरती काय परिणाम होऊ शकतो, तर अटक प्रक्रियेमध्ये शिस्तबद्धता आणि पारदर्शकता वाढू शकते. अटक करण्यापूर्वी अटकेची कारणे तयार करावी लागतील. फक्त FIR number, कलमे सांगून अटक करता येणार नाही. लेखी पुराव्यांची आवश्यकता वाढणार. म्हणजे काय की अटकेची कारणे स्पष्ट, त्याचं डॉक्युमेंटेशन करावं, आरोपीला समजेल या भाषेत लेखी स्वरूपामध्ये ते करावं.
प्रशिक्षक सुधारणा आणि मार्गदर्शक सूचना बंधनकारक आहेत. सर्व पोलीस अधिकाऱ्यांना 22(1), 21 आणि CrPCचे कलम 50, 50 अ संदर्भात प्रशिक्षित करणं आवश्यक आहे. राज्य सरकारने त्या संदर्भात सखोल SOP किंवा नियमावली तयार करणे अनिवार्य आहे. उत्तरदायित्वामध्ये वाढ झालेली आहे. चुकीच्या अटकेस जबाबदार अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे त्या ठिकाणी प्रावधान आहे. हातकडी लावून रुग्णालयात साखळदंड वापरणे हे सगळं घटक 21च्या विरोधात आहे. अशा कृतीसाठी निलंबन आणि चौकशीस पात्र होऊ शकतात. माहिती केवळ नातेवाईकांना दिली तर घटक 22(1)चं पालन होत नाही. अटकेची कारणे स्वतः आरोपीला सांगणे आवश्यक आहे. नातेवाईकांद्वारे सूचना दिली हे पुरेसं होणार नाही. तर न्यायालयाने अंतिम आदेश असे दिले की आरोपीची अटक ही बेकायदेशीर ठरवली, त्याची तात्काळ मुक्तता करण्याचे आदेश दिले. राज्य सरकारला हातकडी किंवा साखळदंड प्रतिबंधासाठी व घटक 22च्या पालनासाठी मार्गदर्शक सूचना करण्याचे आदेश दिले. चार्जशीट आणि खटल्यावरती याचा कोणताही परिणाम होणार नाही, मात्र अटकेची वैधता जी आहे ती त्या ठिकाणी नाकारण्यात आलेली आहे. हा निर्णय भारतातील पोलीस यंत्रणेच्या अटक प्रक्रियेला कायद्याच्या चौकटीत आणणारा एक ऐतिहासिक निर्णय आहे, ऐतिहासिक टप्पा आहे, मैलाचा दगड आहे. आणि घटक 22(1) अंतर्गत दिलेले हक्क केवळ कायदेशीर औपचारिकता नसून मूलभूत मानवी हक्क आहेत. त्यांचे उल्लंघन केले तर कायदेशीर कारवाईस पात्र ठरते. जय महाराष्ट्र.